मनोज जरांगे पाटील यांच्या सभास्थळाची मराठा क्रांती मोर्चा तसंच अंतरवाली सराटी येथून आलेल्या टीमने पाहणी केली.
मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी मनोज जरांगे पाटील हे पश्चिम महाराष्ट्र दौरा करणार आहेत. या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्यामध्ये शांतता रॅली काढण्यात येणार आहे. यातून समाज बांधवांची मतं जाणून घेत त्यांना गरजवंत मराठ्यांचा लढा आणि प्रशासनामधील सुरू असलेल्या घडामोडींची माहिती देण्यात येणार आहे. पश्चिम महाराष्ट्रातील दौऱ्याची सुरुवात सोलापुरातून होणार असून छत्रपती शिवाजी महाराज चौक येथं शांतता रॅलीनंतर भव्य सभा होणार आहे. या सभेसाठी लाखोंच्या संख्येनं मराठा बांधव उपस्थित राहणार आहेत. जरांगे पाटील यांच्या सभेसाठी कशा पद्धतीचं नियोजन आहे हे पाहण्याकरता अंतरवाली सराटी येथून एक टीम सोलापुरात आली होती. प्रदीप सोळंकी, किशोर कारट, राजेश पाटील जालना यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पाहणी केली आणि सभामंडपाच्या कामाचा शुभारंभ श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी मराठा क्रांती मोर्चाचे ज्येष्ठ समन्वयक दास शेळके, दिलीप कोल्हे, अमोल शिंदे, समन्वयक श्रीकांत घाडगे, आनंद जाधव, रवी मोहिते, बाळासाहेब गायकवाड, मोहन चोपडे, शेखर फंड, योगेश पवार, दिनकर जगदाळे, अक्कलकोटचे बाळासाहेब शिंदे, बार्शीचे महेश देशमुख, माढा येथील हर्षल बागल, माऊली पवार यांच्यासह मराठा क्रांती मोर्चा समन्वयक उपस्थित होते.